सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर 8830962525. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. साहिल जयस्वाल याला 15 जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी, उर्वरित दोघांना न्यायालयीन कोठडी. जनसंघर्ष निधीच्या तीन संचालकांना आज दिनांक 3 जानेवारीला अतिरिक्त सत्र न्यायालय दारव्हा येथे हजर केल्यानंतर न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांनी साहिल जयस्वाल याला 15 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली, तर साहिलच्या आई वडिलांना न्यायालयीन कोठडी सुनावली. काल दिनांक 2 जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे व त्यांच्या सहकारी पोलिसांनी तीनही आरोपींना नागपूर येथून अटक करून Digras पोलीस स्टेशनला आणले. साहिलचे वडील व आई यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड असल्याने खुद्द पोलिसांनी त्यांच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.